भारतीय कम्युनिस्ट पक्ष रायगड जिल्ह्याच्या वतीनं त्रैवार्षिक परिषदेचे आयोजन किरवली पुलाची वाडी येथील श्री समर्थ विवाह मंगल कार्यालयामध्ये करण्यात आले होते. यावेळी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे नेते कॉम्रेड प्रकाश रेड्डी, महाराष्ट्र राज्याचे सेक्रेटरी कॉम्रेड सुभाष लांडे, ठाणे जिल्ह्याचे सरचिटणीस कॉम्रेड आत्माराम विशे, रायगड जिल्ह्याचे सेक्रेटरी कॉम्रेड जयवंत पाटील, महाराष्ट्र राज्य कौन्सिलचे सदस्य ॲडव्होकेट गोपाळ शेळके, रायगड जिल्हा सह सेक्रेटरी ॲडव्होकेट संतोष जोहेकर, महिला फेडरेशनच्या रायगड जिल्हा अध्यक्षा मोहिनी गोरे आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना कॉम्रेड प्रकाश रेड्डी आणि कॉम्रेड सुभाष लांडे यांनी सरकारच्या चुकीच्या धोरणाच्या विरोधात चांगलाच त्यांचा समाचार घेतला. यावेळी सी पी आयच्या रायगड जिल्हा सेक्रेटरीपदी कॉम्रेड ॲडव्होकेट गोपाळ शेळके यांची नियुक्ती करण्यात आली. त्यांचे सर्वांच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करण्यात आले.
आज भारतीय कम्युनिस्ट पक्षाची रायगड जिल्ह्याचं त्रैवार्षिक अधिवेशन, त्याला पक्ष परिषद म्हणतो आम्ही, ते आज या ठिकाणी आयोजित केलेलं होतं. यापूर्वी यानंतर आमचे राष्ट्रीय महाअधिवेशन सप्टेंबरमध्ये चंदीगडला होणार आहे. त्यापूर्वी सर्व राज्याचे राज्य अधिवेशन, राज्य पक्ष परिषदा सध्या सुरू आहेत. महाराष्ट्राची राज्य पक्ष परिषद बावीस, तेवीस, चोवीस जून नाशिक येथे होणार आहे आणि त्यापूर्वी महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांच्या पक्ष परिषदा म्हणजे पक्ष जिल्हा अधिवेशनं सुरू आहेत. त्यापूर्वी आम्ही सर्व महाराष्ट्रातील जेवढ्या शाखा आहेत त्या शाखांचे अधिवेशनं झाले आणि तालुक्यांचे झाले आणि जिल्ह्याचे होत आहेत. त्या प पद्धतीनं आज रायगड जिल्ह्याचं अधिवेशन झालेलं आहे. त्याचबरोबर भारतीय कम्युनिस्ट पक्षाचं हे श शताब्दी वर्ष आहे. एकूणच म महाराष्ट्र राज्यापुरतं जर बोलायचं ठरलं तर या परिषदेमध्ये आम्ही आमच्या पक्षाची जी संघटना आहे, या जिल्ह्यातील रायगड जिल्ह्याची संघटना बांधणे का बांधण्यासाठी तीन वर्षाचा आराखडा या ठिकाणी मांडण्यात येणार आहे. त्याचबरोबर राज्यातली राजकीय परिस्थिती, सामान्य शेतकरी, कामगार वर्ग, विद्यार्थी, युवक यांचे जे काही ज्वलंत प्रश्न आहेत या प्रश्नावर आम्ही चर्चा करून ठराव करण्यात आलेले आहेत. महाराष्ट्रातलं सरकार जे बहुमताने निवडून आलेलं आहे, परंतु निवडणुकीमध्ये त्यांनी जे आश्वासनं दिलेली आहेत, मग आर शेतकऱ्यांची कर्जमाफीचा प्रश्न असेल, त्यांनी सांगितलं होतं की तरुण बेकारांना आम्ही दरमहा दहा हजार रुपये देऊ, भत्ता देऊ, लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देऊ, त्याचबरोबर शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. परंतु आज हे सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी आमच्याकडं निधी उपलब्ध नाही असं कारण सांगून ह्या सरकारने दिलेल्या आश्वासनापासून मा माघार घेतलेली आहे. त्यामुळे शेतकरी वर्गसुद्धा चिंतेत आहे. बेकारांची मोठी संख्या महाराष्ट्रामध्ये आहे आणि या सर्व प्र प्रश्नाकडे जनतेचं लक्ष वेधलं जाऊ नये म्हणून महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं की हे सरकार फडणवीस शिंदे मुख्यमंत्री होते ते त्यावेळेससुद्धा आणि फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतरसुद्धा होळीनं महाराष्ट्रामध्ये दंगली पेटवण्याचा कार्यक्रम सुरू आहे. हिंदू मुस्लिम तणाव निर्माण केला जातो. या ठिकाणी राखीव जागांच्या प्रश्नावर मराठा ओबीसी वाद मोठ्या प्रमाणामध्ये सरकारने त्या ठिकाणी निर्माण केलेला आहे. जे योग्य पद्धतीनं राखीव जागेच्या संबंधाने न्यायालयामध्ये जी मा बाजू मांडली पाहिजे ती मांडली जात नाही आणि प्रत्यक्ष कुणालाही नोकऱ्या दिल्या जात नाही. यापूर्वी या सरकारने असं जाहीर केलं होतं की आम्ही पंच्याहत्तर हजार नोकऱ्या देणार, परंतु ते कोर्टामध्ये प्रकरण पडलेलं आहे. ती जबाबदारी कोण घेणार? म्हणजे बहुमताने निवडून आल्यानंतरसुद्धा सरकारने जे काम करायला पाहिजे ते क करत नाही. त्यांचे आपसात वादसुद्धा प्र प्रचंड आहे. अगदी आत्ता आत्तापर्यंत पालकमंत्री कोण कुठं नेमायचे ते त्याचे वाद सुरू आहेत. त्याचबरोबर एवढं बहुमत असतानासुद्धा अजूनही या या पक्षातले आमदार, त्या पक्षातले का कार्यकर्ते फोडाफोडीचाच कार्यक्रम संबंधित चालू आहे. प्रत्यक्ष जनतेच्या प्रश्नावर या सरकारचं पुर पुर अजिबात लक्ष या या ठिकाणी नाही. त्या ठिकाणी शा सामाजिक न्याय खात्याचे मंत्री म्हणतात की आमचे पैसे दुसरीकडं प पळवले जात आहेत. ज्या कारणासाठी हे सरकार त्या निवडणुकीत तुम्ही आश्वासनं देऊन तुम्ही निवडून आले, ती एकही आश्वासन पूर्ण करत नाही. प फक्त फक्त पूर्वीच्या लोकांनी काय केलं, पूर्वीच्या सरकारने का काय केलं ही टीका तुम्ही करत बसता. पूर्वीच्या लोकांनी जर चुकीचं काम केलेलं असेल तर तुमची जबाबदारी ना. आता तुम्हाला बहुमताने निवडून दिल्यानंतर तुम्ही योग्य काम केलं पाहिजे. त्या ह्या सर्व बाबींचा विचार आम्ही आमचे जिल्हा अधिवेशन असेल, राज्य अधिवेशन असेल, इथं विचार करून जनतेचे जनविभागाचे चळवळी आणि लढे लढे उभे करून जनतेच्या प्रश्नावर या सरकारला भूमिका घ्यायला आम्ही भाग पाडू अशा पद्धतीचं अधिवेशनामध्ये ठराव आम्ही केलेले आहेत.
आम्ही ठामपणे सांगतो की भारतीय कम्युनिस्ट पक्षाने जी भूमिका मांडली होती ती आज योग्य ठरली जात आहे. <clears throat> आम्ही हे सांगितलं होतं की हे जे मोदी सरकार हे जे आहे हे हे भाजपचं सरकार आहे, हे मनुवादी सरकार आहे आणि हे कॉर्पोरेट सेक्टरला फायदा देणारं सरकार आहे, हे आम्ही ठामपणे सांगितलं होतं. आणि त्यांनी जी आश्वासनं दिलीत, ज्या आश्वासनामुळे ते निवडून आले, त्यातलं एकही आश्वासन त्यांनी पार पाडलेलं नाही. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं पंधरा लाख तुमच्या खात्यात पडतील, पंधरा लाख हे खात्यात <clears throat> पडलेले नाहीत. त्यांनी सांगितलं होतं दरवर्षी दोन कोटी लोकांना आम्ही नोकऱ्या देऊ, उरत बेरोजगारी वाढलेली आहे या ठिकाणी आपण पाहतो. त्यांनी सांगितलं होतं स्वामीनाथन आयोगाप्र प्रमाणे आम्ही शेतमालाला शेतकऱ्यांना भाव देऊ, पण शेतकरी ते उद्ध्वस्त करत आहेत. त्यांचे संबंध जे काही कायदे आणलेले आहेत ते शेतकऱ्यांच्या विरुद्ध आहेत. कामगारांचे संबंध जे आहेत चव्वेचाळीस कायदे ते त्या ठिकाणी चार कायदे क करतायत आणि त्यामुळे विषमता वाढते आणि त्या ठिकाणी भ्रष्टाचार प्रचंड प्रमाणात होतो आहे. ही गोष्ट आम्ही सांगितली होती, ती आज आज संपूर्ण सत्य लोकं पाहत आहेत आणि भ्रष्टाचार हा शिगेला पोचलेला आहे. आणि त्यामुळे हे जे काही प्रश्न निर्माण झाले आहेत, मग तो आरोग्याचा प्रश्न असो, घराचा प्रश्न असो, त्यांनी सांगितलं होतं स्मार्ट सिटीज करू आम्ही, लाखो घरं बांधू प्राईम मिनिस्टर आवास म्हणून, ते काहीही झालेलं नाही. महागाई झालेली आहे आणि त्यामुळे लोक प्रश्न विचारत आहेत आणि त्या प्रश्नांना त्यापासनं लोकांचं लक्ष, नागरिकांचं लक्ष, देशवासियांचं लक्ष दुसरीकडे जावं म्हणून त्यांनी आता या ठिकाणी सिंदूर यात्रा वगैरे <coughs> त्या ठिकाणी काढायला सुरुवात केलेली आहे. मेरे खून में सिंदूर बह रहा आहे म्हणून ते बोलत आहेत. परंतु आम्ही त्यांना प्रश्न विचारू इच्छितो की पहलगाममध्ये त्या ठिकाणी अतिरेक्यांनी हल्ला केला, त्या अतिरेक्यांच्या विरुद्ध भारतीय कम्युनिस्ट पक्ष राहिलेला आहे. मग ते मुस्लिम धर्मांध असोत किंवा हिंदू धर्मांध असो, त्याच्या विरुद्ध, खलिस्तानांच्या विरुद्ध लढाई कम्युनिस्ट पक्षाने दिली होती. परंतु मागेही त्यांनी सांगितलं होतं की पुलवामामध्ये, बालाकोटमध्ये की आम्ही अतिरेक्यांचं कंबरडं मोडलेलं आहे. नोटबंदी केली त्या तेव्हा त्या ते म्हणत होते अतिरेक्यांकडे पैसा येणारा आम्ही थांबवला आहे. मग आम्हाला त्यांना प्रश्न विचारायचे आहेत की हे पुलवामा असो किंवा पहलगाम असो, हे घडतं का? तुम्ही जर पाहिलं की आम्ही त्यांना प्रश्न विचारतो, त्या ठिकाणी पहलगाममध्ये सुरक्षा व्यवस्था का न का नव्हती? पुलवामामध्ये सुद्धा ज्या जवानांना त्या ठिकाणी विमान किंवा त्या ठिकाणी बंदोबस्त ठेवला गे गेलेला नाही. आता ते झाल्यानंतर त्या त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं आम्ही त्या ठिकाणी आतमध्ये घुसून मारू, त्या ठिकाणी अतिरेक्यांची तळ उद्ध्वस्त करू, पाकिस्तानची सबंध खच्चीकरण करू. पण त्यांनी ते सबंध जे काही आहे चाललं होतं अतिरेक्यांच्या विरुद्ध युद्ध, ते थांबवलं का? किती अतिरेक्यांना त्यांनी कंठस्थान घातलं त्याचं त्यांनी हे दिलं पाहिजे, जनतेला उत्तर दिलं पाहिजे. त्या ठिकाणी जय हे जे आहेत आपले परराष्ट्र मंत्री, त्यांनी सांगितलं की आम्ही आधीच सांगितलं की आम्ही पाकिस्तानच्या लष्करी तळावर हल हल्ला कर करणार नाही. हे सांगणं हे चूक आहे. आणि त्यामुळे आणि प ट्रम्प सांगतात की आम्ही युद्धबंदी ही आम्ही घडवून आणली. तर आता प्रश्न आम्हाला त्यांना विचारायचा आहे की किती अतिरेकी मारले गेले, युद्धबंदी कोणी थांबवली, युद्ध का थांबलं, अतिरेकी किती नव्हते. आणि मूळ प्रश्न हा आहे की त्या ठिकाणी बंदोबस्त का न नसतो, हे अतिरेकी घुसतातच कसे? त्यामुळे अतिरेक्यांचा बंदोबस्त करण्यात सुद्धा हे सरकार अपयशी ठर ठरलेलं आहे. कुठलंही राष्ट्र या ठिकाणी आपल्या देशाच्या बाजूने उभं राहिलं नाही असं कधीच घडलेलं नाही. त्यामुळे हे सरकार अपयशी आहे आणि त्यामुळे हे सांगतात मेरे खून में सिंदूर बह रहा है वगैरे अशी घोषणा देतात आणि त्या बिहारच्या निवडणुकीला जातात. त्यांचं एकमेव उद्दिष्ट हे कुठल्याही कारणाने हिंदू मुस्लिम तणाव निर्माण आणून जाती जातीमध्ये भेद निर्माण क करून त्या ठिकाणी इलेक्शन जिंकणं कुठल्याही परिस्थितीमध्ये हेच त्यांचं उद्दिष्ट आहे. सत्ता काबीज करायची आणि विषमता आणायची, शेतकऱ्यांच्या आणि कामगारांच्या विरुद्ध <coughs> कायदे कायदे करायचे आणि अडाणी अंबानीला त्या ठिकाणी सर्व कंट्रोल द्यायचं आहे. मुंबईत तर त्यांनी अडाणीच्या हातात दिलेली आहे. रायगडसारखा हा आपला जिल्हा, त्या ठिकाणी हे संबंध अन्नधान्याचं कोठार असलं असलं पाहिजे हे, परंतु रायगडची दुर्दशा त्या ठिकाणी होत होते. मागे या ठिकाणी अंबानीचा सेज आला होता, तो आम्ही हाणून पाडला आणि तिकडे शेतकऱ्यांना अजूनही भाव निर्माण दिला गेलेला नाही. महाराष्ट्रामध्ये प्रचंड भ्रष्टाचार आहे. त्या हे पाऊस पडला, ती मुंबईची मेट्रो त्या ठिकाणी आतमध्ये गळती लागली, हे संबंध आहेत. आणि गावागावामध्ये गुंडगिरी चा चालू आहे, स्त्रियां असुरक्षित आहेत, तिथे बलात्कार होत आहेत, हुंडा बळी जात आहेत. आणि आपण बघतो की हप्ता घेणारे गावगुंड तयार झालेले आणि ते जे मग तो शिंदेंचा पक्ष असो किंवा फडणवीसांचा भाजप असो किंवा अजित पवारांचा पक्ष असो, त्या श सगळ्या पक्षामध्ये हे भ्रष्टाचारी हे गेलेले आहेत. त्यांच्याविरुद्ध ॲक्शन घेण्याऐवजी हे सांगतात आम्ही कोणाची गय करणार नाही, असं हे सरकार आहे. महाराष्ट्राला यांनी काळीमा लावलेला आहे, त्यामुळे हे सरकार बदललं पाहिजे आणि त्याच्यासाठी आम्ही पहिल्यापासून जी भूमिका घेतलेली आहे ती आज खरी ठरते. त्यामुळे आम्ही या ठिकाणी या बदलासाठी संघटित होऊन राष्ट्रीय स्तरावर सुद्धा आणि जिल्हा पातळीवर, तालुका पातळीवर आणि राज्य पातळीवर एकत्र हो होऊन पुढे जाणार आहोत. त्यासाठी या परिषदा यशस्वी होतील असा आमचा विश्वास आहे.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.